सोन्याचा धूर निघतो झोपडीत माझ्या, मजला सलाम करतो तो दिल्लीचा राजा, मजला सलाम करतो तो दिल्लीचा राजा. भीमलेखनीची धार, क्रांतीची झाली तलवार, क्रांतीची झाली तलवार, भीमलेखनीची ही धार. आम्ही काय गायक नाही बापा, सांगतो तुम्हाला. सोन्याचा धूर निघतो झोपडीत माझ्या, मजला सलाम करतो तो दिल्लीचा राजा, मजला सलाम करतो तो दिल्लीचा राजा. भीमलेखनीची धार, क्रांतीची झाली तलवार, क्रांतीची झाली तलवार, भीमलेखनीची ही धार. आम्ही काय गायक नाही बापा, सांगतो तुम्हाला.